एक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्ता साथी, SNX मी ऍडव्होकेट युरेश पवार मधी सपाटीच्या नावाने जो विनय बंदाचा गुन्हा नोंद आहे आणि जो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये जो पसरत नसा होता त्याच्यामध्ये जे पीडित आहे त्या पीडितेचा कायदेशीर ऍडव्होकेट मी आहे आज सुधीर म्हणून नामात्र कोणी तर नेता आहेत शरद पवार रटाचे शरद पवार रटाचे जे नेते आहेत त्यांची स्टेटमेंट अशी आहे की ती टॅप होता पीडितेचा जे आहे ते हनी टॅप होता वास्तविक पाहता त्यांना अशी स्टेटमेंट देता येत नाही आहे त्या गुन्ह्यामध्ये चार्जशीट जमा आहे सपाटींचे त्या पीडितेस संबंध ठेव हो। म्हणून जबरदस्तीसाठी नऊ दहा फोन होते असे एकोणीस फोन आहेत ते सीडिया ते टाळून त्याच्यामध्ये चारशीट जमा आहे असा असतानाही त्या पिडितेची बदनामी व्हावी पीडितेच्या बाबतीत समाज माध्यमामध्ये चुकीचा मेसेज जावा म्हणून सुधीर थोडमास शरद पवार अड्डाचे जे अध्यक्ष आहेत ते पक्षात सपाटींना पक्षात देण्यासाठी पक्षाच्या आडून पीडितेची बदनामी करत आहेत ह्याच्याबाबत त्यांनी चोवीस तासाच्या आत माफी मारावी अन्यथा आम्ही उद्या शरद पवार साहेब जे पद म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत श शरद पवार अड्डाचे शशीरांत शिंदे आणि सुधीर थोडमास ह्या तिरांच्या नावाने नोटीस पाठवून इथं डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये पायवड दाखवताना आहे तातडीने त्यांनी माफी मागावी त्यांना माहीत आहे ना तो हानी टाप होता रा सफाटीने त्या बाई अगदी जबरदस्तीत असे त्या रटनेच्या ठिकाणी ते होते रा तिथं इथला त्या पीडितेंना बदनाम करणं हे योग्य नाही आहे जर असे नेता म्हणून इंडादा असेन हे नेते हा माता मातावरिणींची इज्जत म्हणजे हानीटाप वाढत आहे मातावरिणींच्या बाबती इज्जती बाबतीत त्यांना काही सुद्धा देणं देणं नाही आहे ही डेंड्याचे तातडीचे नेते ती म्हणून यांना धडा शिकवण्यासाठी आणि हे सातत्याने शरद पवार साहेबाचं नाव येत आहेत शरद पवार साहेबांचं शरद पवार गटाचं नाव घेऊन पीडितेवती दबाव टाकण्याचा यांचा प्रयत्न आहे म्हणून शरद पवार पक्षा राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवार त्या पीडितेची बदनामी करण्यात पुढं आहे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब शशीराम शिंदे प्रदेशाध्यक्ष आणि इथं जे अध्यक्ष आहेत सुधीर थरडम यांना आम्ही उद्या नोटीस पाठवून कोर्टात दावा दाखवणार आहे यांनी चोवीस तासाच्यात मागपी मागावी अन्यथा पुढच्या कायदेशीर गोष्टीसाठी त्यांनी सज्ज असावं